बायको बोललेले की व्हाईट शर्ट घालून ये, बघ व्हाईट शर्ट घालून तयार.
मित्रांनो, फायनली भाऊजीची पावर बघा, 3 मिनिटामध्ये दर्शन आणि देवाच्या पाया पडून आलो.
जर तुम्हाला बायकांना सोडायचं असेल तर इथं आणून सोडा, इथं डायरेक्ट राहतील ते. हे बघ, मेन म्हणजे हिला. नमस्कार मंडळी, परत एकदा Jayesh Shelar vlog मध्ये तुमचा स्वागत आहे. मंडळी, आता आम्ही चाललोय टिटवाल्याला, नाही टिटवाल्याला, तिथून बघू दुसरीकडे कुठली जागा भेटली तिथे गाडी टाकू आम्ही. पण आमच्यासोबत मी, नरेन, एक मोहन शेठचा जोडपा आहे आणि एक आपला चिचा. चिचाला आपण आता घेऊ पुढं, तो ड्रायव्हिंग करणार आहे, बाकी मी आहे ब्लॉगिंग करायला. आता बघू पुढं, धीरे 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 जाए आगे.
आशीला घेस ना ब्लॉग मध्ये.
अरे देख, मेरी मम्मी उधर खड़ी है, बोरे जाएंगे हम घर पे साफ सफाई करने. चलो मिलते हैं चिचा के साथ. भावांनो, ज्या व्यक्तीची आपण वाट बघत आहोत तो व्यक्ती आता उभा राहिलेला आहे. हे बघा.
जा पुढं बघ.
ए, गाडी चालव, गाडी चालव. फायनली मेन ड्रायव्हर आलेला आहे. याची आम्ही वाट पाहत होतो का मेन ड्रायव्हर आमचा कधी येणार आहे.
या क्षणाची आम्ही वाट पाहतो.
नाही रे, यांच्या आयला येत पक्का लेट आयलं. ऍक्च्युली मी 9लाच रेडी होतो, यांची फोनाची वाट बघत होतो आणि मी पूर्णपणे रेडी होतो. याच्या घरी गेलो, नरेनच्या घरी गेलो, परत आमची ताई साहेब बोलले आम्ही पण वरनं जाणार आहे.
शर्ट बदली करून
सगळ्यात पहिले लग्न
मग
भावनो, पहिल्यांदा त्याला नवीन नवीन बायकोचा ऐकायला लागतो म्हणून दर्शन ऐकलेलं आहे. त्याची बायको बोललेली की व्हाईट शर्ट घालून ये, बघला की व्हाईट शर्ट घालून तयार.
वाईट वाईट
ना मला जो पाहिजे होता तो व्हाईट शर्ट नाही भेटला.
हा मला बोलला होता की जयेश बायकोचा बैल झालाय, आता हा कोण झालाय
तुम्ही सांगा कमेंट मध्ये.
कमेंट करा. काय बोलणार आहे आता, बोल आता पुढं.
नाही, मी भगवा शर्ट बी घातून बघला, पण भगवा शर्ट थोडा बारीक होत होता, म्हणून मी तुला जाऊ दे आता दुसरा कुठला शर्ट घालण्यापेक्षा व्हाईटच घालूया.
कमेंट करून सांगा.
भावंडो, कायला याला मी माझा शर्ट देणार होतो घालायला, पण त्याची बायको बोलली व्हाईट शर्ट घाल. भाऊ घालून आलेला आहे. काय बोलता बाय, शर्ट घातला ना बा तुझं ऐकून व्हाईट शर्ट, काय बोलतो?
हॅलो, हा इथं टिटवाला राहिलं. ऐकलं ना द्यायचं गाणं लावला.
पहिला दर्शनचा आणि नम्रताचा गाणं लावलेला आहे. या नाव काय गाणं ते? बायकोचा बैल. भावंडो, तुम्हाला पहिलेच बोललेलं आहे.
कोण मते केली तुझी गुला, सांगून शिकून मते केली तुझी वाघ समजू नको तो आहे.
केली तुझी फुला.
पहिला
वेगळाच गाणं यो गाणं बरोबर नाही लावला.
भाऊ बघा चेंज करतोय गाणं.
मी नाही चेंज केली, पण तुम्ही गाणं गलत लावलाय.
काय गाणं गाणं लावला? बरोबर लावलाय.
तो यो गाणंच नाही, तो
हा मग कुठला आहे?
वेगळा आहे.
कुठला आहे वेगळा? बाय, बरोबर आहे का गाणं?
बरोबर आहे.
ए बरोबर आहे का गाणं?
एकदम परफेक्ट. व्हाईट शर्ट घालून
White shirt. Vande Mataram, Vande Mataram, Vande Mataram. मंडळी फायनली पोचलेलो आहे.
गेटाची व्हिडिओ नाही घेतली तुम्ही काय?
बाई घेतली ना.
घेतली काय? Thank you.
Finally पोचलेलो आहे आपला टिटवाला मंदिराजवळ. हे बघा पार्किंगला आलोय. हे बघा उतरतात आहे हा मंदिर. बघू पार्किंग, गाड्या तर भरपूर आहेत पार्किंगला, गर्दी तर भरपूर असेल, काय सांगता येत नाही. पण आता भेटू रांगेमध्ये. चला मंडळी, भरपूर लाईन आहे. तर आम्हाला VIP दर्शन, VIP माणसाला आम्ही पाठी आणलेलं आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला VIP दर्शन भेटणार आहे.
VIP माणूस आहे ना.
दर्शन काय बोलशील?
टिटवाल्याला आमच्या भाऊजी बरोबर जात जावा तुम्ही.
<laughs> भावाजी कोण?
मोहन भाऊजींनी टिटवाल्याला बोटबीट चालवलेली आहे. तर अशा प्रकारे आम्हाला मधनं लाईन भेटलेली आहे. मित्रांनो, आता लाईन दर्शन घेतलेला चांगला नसतो, पण आम्हाला भरपूर ठिकाणी थोडा फिरायचं आहे म्हणून थोडंसं रिस्क घेतोय. देव बाप्पा माफ करेल याची आशा पकडतोय आणि थोडासा मधीत घुसणं जातोय.
चला भेटू दर्शन झाल्यावर.
मित्रांनो, फायनली भाऊजीची पावर बघा, 3 मिनिटामध्ये दर्शन आणि देवाच्या पाया पडून आलो.
कोणाला पाया सोबत आणायचं असेल तर भावाजीला, भावाजी नाही माझा भावच, आम्हाला मोहन भावच आणि याचा भावजी आहे, त्याला बरोबर आणत जा.
मोहन भाऊजी, तुम्हाला मोहन आणि माझा भाऊजी आहे.
डायरेक्ट तुम्हाला 2 मिनिटात दर्शन भेटेल.
आणि का त्यांचा जिथं काम करत होते ना, त्यांनी का चावी बिवी देऊन बामणाला फोन करून आम्हाला एंट्री दिले.
तर नेक्स्ट टाइम आल्यावर ते आम्ही असं लाईनीमध्ये दर्शन घेऊ. चला
तो बघा इथं भरपूर गर्दी आहे आणि आपण 3 मिनिटात दर्शन केलं सांगितलं तुम्हाला. इथं बघा हार बीरची कसली कमी नाही आणि एकदम रिजनेबल प्राइसमध्ये.
कोणाला पाहिजे असेल हार वगैरे तर घेऊन जा. हे बघ, आम्ही गेलो तिकडनं तेव्हा तिथे उभे आहेत बघा. चला आता एक मस्तपैकी ओढून जाऊ का काय
बघू सर, मारू
बघू. काय बोलला आता?
विचारू माझ्या यातून किती सावती सही.
हे भविष्य बघ तुझा, हे बघ तिथं साक्षी बघ भविष्य काय आहे तुझा.
नको मला बघू दे माझ्या नवऱ्याचा किती बायका आहेत.
हा मग बघ त्याचा भविष्य. ए ए ए असं काय ना, जरा मजाक मस्ती चालू आहे.
ए या खंडोबाची माणसा बी मीच आहे ना बानू बी मीच आहे.
हा मकानाला मोठपण करा होती, सगळ्या पायऱ्या चढल्यावर दुसरी बायको कर. हा
15 पायऱ्या चढला ना हापू हापू झाला मला जाऊ दे.
बापू झाला. चला बसू, बघतो बोटून बसल्यावरती.
नको.
खाली पंखा बिंखा होता तरी तर घामाने लागला हाल बेकार झालं.
फायनली 5 मिनिटं लाईनीला राहून आणि 4 फोटो काढून आणि इकडनं पाण्याची ताण लागले म्हणून थंडा पिताव.
हे बघा थंडा पिऊन बघू कसा लागतं काय लाग. ए काय घेतलं तुम्ही? निंबू सरबत.
लिंबू सरबत.
हा निंबू सरबत, बाकी काय पितात ते आपल्याला माहिती नाही, पण निंबू सरबत पिला काय सूर्यदेव बोलतो अरे कशाला पिला. तर चला आपण तरी आपण निंबू सरबत पितो. चला पिऊन झाल्यावर डायरेक्ट बघू कुठे जायचंय काय जायचंय तिथे भेटू. टिटवाल्यावरून दर्शन घेऊन आल्यावर ते आता चाललोय, आलो पोचलो आम्ही मानस मंदिरम. आता भेटू डायरेक्ट मंदिराच्या इथं. ए उठा रे, झोपलेला काय झोपलेला
नरेनला कंपनी द्यात होत्या.
चला भावांनो घर बघा, घर कसा बनवलं आहे बघा. काहीतरी युनिकच त्याने घर बनवलेलं आहे. ट्रक असले तो ट्रकला टायर वगैरे आहेत, असली ट्रक आहे तो. एक अलग युनिकच घर बनवलेलं आहे. आला मानस मंदिर.
गाड्या आतमध्ये जाल काय?
बघ जाऊन देताना काय. मंडळी फायनली पोचलेलो आहे. हा बघा, हा समोर मंदिर आहे, मानस मंदिर. एकदम शांत वातावरण आहे. जर तुम्हाला बायकांना सोडायचं असेल तर इथं आणून सोडा, इथं डायरेक्ट राहतील ते. हे बघ मेन म्हणजे हिला. <laughs>
ए बघ.
मला सोडूची गरज नाही, मी माझ्या नवऱ्याला एकूण ते एक आहे.
हा? हा? <laughs> चला मंदिरात भेटू आता.
25 तोला केला.
मंडळी, मानस मंदिर काय जास्त बघायला भेटलेला नाहीये, कारण की तिथे व्हिडिओ आणि फोटो काही होती, म्हणून डायरेक्ट आम्ही आता आलो घरी. आलो, उपवास आहे, आणले कचोरी खायला. व्हिडिओ करतो आणि व्हिडिओ आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय.